सर, नवा सिनेमा आहे, ट्रेलर गाणी आम्ही बघितली. काय यंदा वेगळेपण आहे, काय स्पेशल घेऊन येत आहे प्रेक्षकांसमोर?
अ, पाहिजे जातीचे हा ही अ, एक नाटक होतं तेंडुलकरांचं, बहात्तर पंच्याहत्तरच्या काळात खूप गाजलेलं होतं. एक नवा ट्रेंड आणला होता आणि त्याच्यावरती सिनेमा बनतो आहे.
हं.
तेंडुलकर म्हणजे युनिव्हर्सल रायटिंग असायचं त्यांचं. तो त्यांचं सखाराम बाइंडर असं सगळी नाटकं घेतली तर पिढ्यानपिढ्या काळा काळानुसार चालणारी असा रायटर, म्हणजे ज्यांचा शब्द इकडचा तिकडे केला चालत नाही, अशा नाटकावरती एक सिनेमा येतो आहे. याचं कौतुक होतं. मी ते नाटक बघितलेलं होतं, त्यामुळे ह्याचं नाविन्यपूर्ण तोच आहे की विषय चांगला आहे, नवीन फ्रेश टीम आहे, fresh producer, produce director, fresh actress, actor.
हं.
तर अशा अर्थानं एक मराठीसाठी एक नाविन्यपूर्ण सिनेमा येतो
हं.
सर सर नक्कीच अ, आम्ही मगाशी ऐकलं की जेव्हा तुम्हाला हा सिनेमा आहे हे सांगितलं, त्याच्यानंतर तुम्ही काही डायलॉग बोलायला लागलात.
अगदी, हां.
सो पाहिलेले अ, नाटकातले डायलॉग लगेच आठवले का?
आहे.
काय होता तो म्हणजे तेव्हा तो क्षण?
म्हणजे मी त्याच्या रिहर्सल खूप बघितल्या होत्या, मी पारायण केल्यासारखं बघत होतो. आणि जेव्हा मला कळलं की पाहिजे जातीचे काहीतरी इश्यू होतो आहे, दुसरा विषय घेऊन आलं, तेव्हा मी म्हटलं मग मला करण्यात काय मजा नाही, मला पाहिजे जातीचं असेल तर करण्यात मजा आहे. मग परत त्यांनी ते कन्व्हिन्स केलं आणि केलं, आणि त्यानिमित्तानं एक नाटक, चांगलं नाटक, सकस नाटक परत एक थिएटरमध्ये येत आहे, खूप आनंद आहे.
पण सर, नाटकावर जेव्हा सिनेमा होतो, कारण डिरेक्टरियल लिबर्टी म्हणा किंवा बऱ्याच गोष्टी असतात, चित्रीकरण, इमॅजिनेशन वेगळं असतं, सादरीकरण वेगळं असतं. तो सगळा अनुभव कसा शेअर कराल? कारण नाटकाची रिहर्सल्स ते नाटक हा प्रवास तुम्ही पाहिलाय आणि सिनेमा होतानाचा सुद्धा प्रवास तुम्ही पाहिला.
सिनेमामध्ये लिबर्टी खूप घेतली जाते. आता त्याच रायटरनी जर तो सिनेमा लिहिला तर तो थ्रेड फार करेक्ट जाऊ शकतो.
हं.
जेव्हा तो रायटर नसतो आणि दुसरे येतात तर त्यांचं किती जुळलं आहे हे आता मी तरी सांगू शकत नाही, आणि त्याच्यात तफावत असणारच असणार. काळाची आहे, अंडरस्टँडिंगची आहे, तो जो विषयाची झळ जो आच असते ती ज्या त्या रायटरची असते ती दुसऱ्याला नाही येऊ शकत.
हं.
म्हणजे किती म्हटलं आपल्या मुला जे आई असते ती आईच असते, दुसऱ्या आईने किती प्रेम दिलं तरी ते प्रेम त्या मुलाला नाही मिळू शकत.
हो Sir.
Absolutely sir.
अ, आता तुम्ही म्हणताय सर, तर इथे एक तर ते नाटक मराठीत होतं आणि इथे दिग दिग्दर्शक जे आहेत ते साऊथचे आहेत. सो ते कल्चर कुठेतरी ते जेव्हा, कारण की तुम्ही दोन्ही इंडस्ट्रीमध्ये काम केलं आहे, तुम्ही तिथेही आणि इथेही. सो ते कल्चर जेव्हा एक होतं तेव्हा कसं असतं सगळं?
बेसिकली सेन्सिटिव्हिटी डिरेक्टरची जी आहे त्यांनी ती नाटकाची आहे, ते नाटक अनुभवले, नाटकं बघितले, ते नाटकाचे शो केलेत, त्यामुळे त्याला ते नाटक नीट पोचलं आहे, त्याला त्या विषयाचा डेप्थ कळलेली आहे. ते मी स्वतः चेक केलं आणि मला वाटलं की हा डिरेक्टर आहे, त्याला ही योग्य न्याय देईल.
Absolutely sir. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you sir. Thank you sir.